Guys good morning, I'm John Cena. तुम्ही बघताय John Cena 3 Star. भावानो, आज चौथा पाचवा दिवस झाला हो, जे आयला तर काय भाडाच नाही गाईज. आपला ट्रान्सपोर्टवाला आहे स्वतः मिश्रा, मिश्रा सर आले, बघू भाडा बोलतात. ट्रान्सपोर्ट आपले मिश्रा सर, तर आपल्याला भाडा द्यायचा प्लॅन चालेल त्यांचा. बघूया आज भाडा देतील ते, नाही आलं तर काय आजचा पण दिवस वस्तीच करून टाकू, काय हरकत नाही. आपण तर असंच जिंदगीमध्ये राहतो, टेंशन नहीं गाइस, घूमते रहेंगे फिरते रहेंगे. कब क्यों लेकिन मज़ा नहीं आ रहा है क्योंकि मालूम अभी पैसा कैंटीन गिरा है. तो गाइस चलो जाके चाय पी के आते, नया कैंटीन में कुछ नया देख के आते, कुछ तो नया नज़ारा चाहिए वेरना में. क्या यार 5 दिन से भाड़ा नहीं यार, दिमाग से कंटाला आ चुका है गाइस, क्या बोलूँ.
गाईस, ब्रँडेड हेल्मेट बघितलं.
तर गाईज मिश्रा येते आपले मिश्राजी भाई, भाडा त्यांच्याकडे लगेच असतं मित्रांनो.
एक नंबर. पण त्यांचा त्यांचा मला हेल्मेट जाम आवडतो.
आणि ते फिरता असतं, त्याच्यात नाही कापूस नसतो मित्रांनो, कापूस काढतो आणि हेल्मेट ठेवतो फक्त त्याला ते फोन बिन लावून.
ब्रँडेड हेल्मेट आहे.
चला आपण आपला ब्लॉग चालू करू. जय श्रीराम, जय हनुमान. मित्रांनो तुम्ही बघताय John Cena 3 Star my YouTube channel. मित्रांनो लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी आला भरून.
चला चहा पिऊन घेऊ, गाड्या आल्या करून दुसऱ्या. आपल्याला भाडा अजून आलं नाही, कन्फर्म काय झाला नाही मित्रांनो. बघू भाडा येईल अजून. एवढा टेन्शन घ्यायची गरज नाही, आयुष्यात टेन्शन नाही घेतलं तर आता काय घ्यायची गरज. फक्त चहा प्यायला चला, चहा पिऊन येऊ मित्रांनो टकल्यासोबत.
कपडे बदललेलं आहे,
आता मी दरवेळीच आंघोळ झाली की कपडे बदल, याच्यासारखं आपलं जमत नाही मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे मित्रांनो. तुम्हाला तर आपलं कॅन्टीन आलेलं आहे, तर जाऊन आता कॅन्टीनला बसू मित्रांनो.
लपवत नाही मी. यो जाम लपवत आहे.
चला टकाटक राहून टकाटक वागणं मजा येते मित्रांनो. हा बघा ही आमची टाकी आहे, वेरणा टाकी, खूप उंच आहे, खूप उंच आहे.
लोका घालते गाईस, इकडे बघा,
टकल्या फुलला आता.
लोका घालतान गॉगल डोल्यावर. हे बघा कुठं घालतय.
प्रत्येकाची स्टाईल असते काही, तुम्हाला तर माहिती आहे. याला अजून अजून नवीन पोरगा आहे, अजून समजत नाही, समजेल त्याला पण कधी कधी, तो पण घालायचं काम काय.
काय नवीन, अहो नवीन पोरगाय नाही, मी काका वाटतंय आणि ह्यो पर्याय.
काकाला शिकवायची गरज काय, काकाला अजून शिकलत नाही तर काय फायदा. काका तर आता पण कॅन्टीन चालू आहे का पहिला बघू, त्यानंतर दमलो मी चालत चालत.
गाईज, मी पण याच्याच वयाचा मुलगा आहे, पण काय करू.
तर लोकांना समजते कोणत्या वयाचा कोण आहे तो.
हा
असं जर माझ्या वयाचं सगळं झालं झालं तर मग जॉन्सनच मारायला लागेल ना, तुम्ही स्वा इथे सगळं जॉन.
काय सांगतोय John Cena.
मग मित्रांनो आलोय जवळ पोचलो आपण. बघू शकता मित्रांनो आमचा नवीन कॅन्टीन आहे वेरणामध्ये, नवीन कॅन्टीन चालू झालेलं आहे. आम्ही आलोय चहामध्ये, चहा पियाला हॉटेलमध्ये. कॅन्टीन बघा मस्त नवीन ओपन झालेलं आहे. चला मित्रांनो आता पण झालं चहा, आपण बाहेर उभा राहून पिऊया, उभा राहून मजा येईल, बसून मजा नाही. तर मित्रांनो चहा आम्ही बाहेर जाऊन पिणार, उभा राहू बाहेरला आणि चहा पिऊ, इथे बसून कंटाळा येणार. चहा आलेला आहे, बघू शकताय चहाचा कप पण खूप मोठा आहे. आम्ही चालू बाहेर चहा प्यायला, टकल्या पण चहा घेऊन चाललाय. चहा प्यायची मजा वेगळी आहे मित्रांनो, म्हणून आम्ही बाहेरच आलो. काहीच कप जामच मोठा आहे. टकल्या बघा दिसतं का तुम्हाला टकल्या?
या मित्रांनो चहा प्यायला. मस्त मित्रांनो, नवीन कॅन्टीनमध्ये नवीन चहा प्यायला मजा आला. आणि वेरनाथ टाकीच्या खाली नवीन कॅन्टीन चालू झाली मित्रांनो. चहा पण मस्त वाटतं जरा, नवीन टेस्ट आहे जरा. नाही तर प्रत्येक ठिकाणी गदुलाचं पाणी असतं, इथं जरा चहाला टेस्ट आहे, कारण की नवीन आहे असं वाटतं.
नवीनच आहे.
नवीन कॅन्टीनमुळे ते आज टेस्ट वाटलं जरा. कशी वाटली टेस्ट? अरे पिता तरी फवार का तुम्ही नुसतं पदार्थ मित्रांनो.
पण चहा पण आहे ना, मी एकदा पिऊ, मी आणि सचिन वालेकर पुरी भाजी पण खाल्लेली आहे.
हां, त्या अगोदर हे येऊन गेलेले आहेत मित्रांनो. जेव्हा चालू झालं तेव्हा दुसऱ्या काय तिसऱ्या दिवशीच आले होते.
आले होता.
वालेकर, सचिन वालेकर आणि स्वतः आपला टकले आलेला चहा प्यायला.
हा रे,
चहा पिऊन घेतलं ताई. आता तू काम कर.
मस्त चहा होता.
चांगला चहा होता, चहा पिऊन झाला मस्त की. आता पुन्हा एकदा चहा सांगितला मित्रांनो, परत एकदा चहा पिऊ. भाडा नाही मग काय करणार, डबल चहावर चहा घेऊ. भाडा येईल तो बघू आपण मित्रांनो. आणि आपल्याला आता वर्दी शिवायला लागेल दादासारखी. बघा मस्त वर्दी शिवली, एकदम प्रोफेशनल वाटते जरा, कडक वाटते. अशी वर्दी पाहिजे मित्रांनो, की आपली वर्दी म्हणजे आपलं वर्दीच आहे. <laughs> दादाने मस्त शिवली, एकदम प्रोफेशनल वाटते बघा. पूर्ण फुल पॅन्ट सगळं वर्दी भरून घातली, अशी पूर्ण प्रोफेशनल पाहिजे. नाही काही जण असं वरती घालतात, खाली काय घालत नाही. त्यापेक्षा एकदम मस्त. आणि दादा एकदम लुकला बघा एकदम मस्त. दादाची गॉगल पण आहे, आता तर काढली मगाशी आली तर.
ते भाऊ, तुला चहा आलेला
काही चहा आमचा पुन्हा एकदा चहा आलेला आहे, बघू शकताय. Thank you दादा.
आहे.
<laughs> तर मित्रांनो या चहा प्यायला आम्ही चहाचे लवरच आहेत ॲक्च्युली. मस्त. आणि आमचा टकल्यांचा काय नावच नाही, टकल्या म्हणजे चायचा किंग आहे आता सध्या. तो पण चाय किंग आहे, लवर होत चाललाय.
चहाची सवय मला.
त्याचा का लवत चाललास कमरेतून? <laughs> नाही लवत चाललास कमरेतून.
चहाचा लवर आहे रे. चहाचा लवर तुम्हीच केलास ना.
हो 100%. बघा तिघांचा आज नवीन दादा माझा मित्र भेटला आहे. ॲक्च्युली वर्दीच्या मुलं आमची ओळख झाली. वर्दीचा घेतला विषय विचारायला गेलो तो मस्त त्याने शिवलेला आहे. काहीतरी त्याने 900 रुपयाचा कपडा घेतला आणि 700 रुपयाची शिलाई दिली. पण मस्त जातील पैसे आता.
वाटतंय पण वर्दीत भारी, एक नंबर.
म्हणजे 1,500 गेले, परंतु त्याला आता 500 रुपये भरायची कुठे गरज नाही.
हा जरा.
आता आपल्याला 500 रुपये भरायची गरज असतं आम्हाला. आम्ही पण भरलं नाही कधी कधी, फक्त आमची ॲक्टिंग असतं माझी, की मी स्वतः ॲक्टर आहे ना. लढा बिराचं काम करतो आणि देतच नाही. 100 रुपये देत पळतं. <laughs> शेवटी देत होते ते कधी जातात ना ते.
हे भारी. पण मित्रांनो, लाडाचं टॅलेंट जमतंय.
ॲक्टर आहे बाबू, ॲक्टर आहे मी.
हा,
टाकला का ना चमन चहा केस नाही काय नाही, आयुष्यभर रडते मी.
आयुष्यभर रडीतच आला
नाही काहीच, चहा पिईन फक्त आयुष्यभर.
जरा रे असाच रे.
तर या चहा पिऊन घेतो, मग आपण बोलू. मस्त चहा इकडे जरा टेस्ट वगैरे मस्त नवीन वाटते टेस्ट इकडं, म्हणून चहा वाटला.
नेक्स्ट ट्रिपला गॅस घेऊन येत आहे.
तर मित्रांनो मस्त चहा पिऊन आम्ही आता आलो, बसलो इथे गाडीत पुन्हा एकदा. ते गाडी साफसफाई चालू आहे मित्रांनो. तर आता पप्पांचा फोन आलता आदित्यच्या.
हा गाईज, ऐकलात ना लोक आमची किती आई जाऊदान ती.
तर आदित्यच्या पप्पांना फोन आलता की आता पप्पा यांच्या मला की त्यांना कोणतरी रस्त्यात जाऊन सांगितलं की तुमचा आधी पोरगा तुमचा इकडं काम करतोय, पेनमध्ये आहे इकडं, आम्ही आहेत गोव्यामध्ये.
आता एक दिवस आहे.
आता पण लाईव्हमध्ये तुम्ही दाखवतोय आम्ही गोव्यालाच आहेत. बघू शकता मित्रांनो गाडी भरायलाच नाही काय नाही.
हो
माझी वेरनाची टाकी मित्रांनो लाईव्ह बघू शकता आम्ही कुठे आहेत. जस्ट कॉल. आणि आजची तारीख आहे किती, 25 ना, 25/6/2024.
25.
काहीच आज पण आम्हाला भाडा भेटली नाही. हा बघा आम्ही गोवामध्ये बघा गाडीचं साफसफाई चालू आहे. तशी काय नाही करायचा, <laughs> तो लावा लागेल त्याला नीट, सीट हलवून लावा लागेल सीट.
मग आता काय कराल, यो का नाही लागत आहे.
काहीच भाडं तर काही कळत नाही मित्रांनो, भाडं काय अजून आलंच नाही. 4 दिवस झाले कंटाळलो होते, ते पैसे संपत चालत, पैशांचं पण विल्हेवाट होत चाललेले आहे मित्रांनो. तरी देखील आम्ही पैशांचा विचार करून थांबलो आहेत आणि थांबलो आहेत का तर पैसे मिळावा आणि पैसे का मिळावा तर गाडीला भाडा येईल तेव्हा.
आणि बहीण आमची बाईक पण सोडवायची आहे.
हाँ भाई, सबसे बड़ी बात है भाई, मेरा बाईक रेडी हुआ है काम होके.
काय करू?
मित्रांनो, आपली बाईक ॲव्हेंजर बाईक माझी जीवाचं जीव आहे आणि तिचं काम झालं आहे ओके परफेक्ट. नवीन RC break सगळा पूर्ण काम करून ओके झालेलं आहे गाडी.
मायला बहीण, माझ्या भावाचा जीव तो माझा जीव आहे, पण काय करू?
टकाटक. तर मला ती गाडी काय पण करून आणायची मित्रांनो. मला जावायचं आहे गोव्याची घरी जाऊन कधी असं वाटते कधी जाते घरी आणि कधी माझी गाडी माझ्या हातात घेऊन येतो मित्रांनो. आठवण येते मला माझ्या बाईकची. तर मित्रांनो चला आपली बाईक घ्यायला लागेल घरी गेल्यानंतर. तर आता मी गोव्यामधून कधी निघतोय ते देवा हे राम भाडा भेटू द्या, निघू द्या श्रीराम.
निघतो थोड्या वेळात, थांबा.
तसं टेन्शन नाही. आपण एकदा हनुमंताला आणि देवाला माझा आवाज दिला ना की भाडा हा 100% मला भेटा. लाईव्हमध्ये दाखवतो तुम्हाला. एकदा का बोलून देवाला भाडा तर देणार म्हणजे देणारच. जय श्रीराम. 100% तुम्ही फक्त बघा, नाही भेटला तर मला बोला, माझा देव आहे, मला माहिती आहे. हे बघा साफसफाई चालू आहे टकल्याची. तर बसूया, बसतो जरा मित्रांनो. बताना भी नहीं आता, सिखाना भी नहीं आता, हमें तुमसे मोहब्बत है, पटाना भी नहीं आता. सर पे बाल नहीं है. बरसो रे मेघा मेघा.
मला काय माहिती, शाटा माहिती. तू कट करो.
तर मित्रांनो झाली दुपार, कंटाळाला भाडंच नाही.
सुनो मिया सुनो मिया तुम हमको जाना.
किती वाजलं? बेकार दिवस झाले हो. जायला भुका लागतं पण भाडं येत नाही काहीच. थांबा, घड्याळामध्ये किती वाजले बघू द्या. ओ my God, 3:30.
पहिल्यांदाच घड्याळ बघितला ना आयुष्यात.
तर मित्रांनो 3:30 वाजले, भूक लागली.
किती वाजलं?
काय जेवायचा खावाचा झोपाचा जेवायचा खायचा झोपाचा एवढंच चाललंय ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये काय नवीन दिसतच नाही आपल्या मित्रांनो, कारण हलतच नाही मी कुठं. 4 दिवस झाले गोवामध्ये अटकलो वेरण्यामध्ये. फक्त इथं झाडी लावतून तिथं झोपतो, इथं जाऊन चहा पितो, इथं जाऊन जेवतो, परत तिकडे बसतो. हेच चालेल 4 दिवस मित्रांनो. तुम्ही पण बोलणार बरं की इथं काय ब्लॉग आहे, डेली डेली हेच दाखवतं, जेवताना खावता राहतात, जेवता खात राहतात, कपडं बदलत, आंघोळ नाही केलं कपडे बदलणार नाही.
फक्त बेंचूत कपडे बदलतात, दुसरा काय मग
तर आंघोळ केल्यावर टाकडा करा तर माणूस ठीक आहे, ते कपडं बदलून कपडं संपायला आलं नाही की तर काही तर बायका पोरं नाही कपडे धुवून ओके सुकत लावायला.
संपलाय.
मला तर जमत नाही, तुम्ही धुले असं पटकन. आणि दोनदा धुले. जेव्हा ते ऑलराऊंडर आहे टकल्या, ऑलराऊंडर. तसं म्हणजे टकल्याचा विषय नाही, याची गोष्ट खरी आहे. लग्न नाही केला म्हणजे सुखी, सगळं करता येतं भाऊ. बायको नाही पोऱ्या म्हणजे त्याला टेन्शनच नाही. स्वतः कपडे धुवा, स्वतः जेवण बनवा, स्वतः चहा करा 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 करा.
म्हणून वरचं केस पण गेलं वाटतं खरा. काहीच no comment man, no complaint, only ठोक दे. तर मित्रांनो जेवायला जाऊ चला आपण, काय बोलून आता काय मजा नाही मित्रांनो.
असं नाही समजू नका, यो बोलते लग्न नाही, प्रेम होत.
प्रेम असं 10 असतात, 1000 पण असतं.
10 असतात,
फायदा काय प्रेमाचा? लग्न.
माझा खरा होता.
अरे तुझा खरा तर त्या ते विषय नाही, लग्न बोललो मी.
हा लग्न सांगतय सांगतय.
प्रेम असं 10 करशील ना तू, खरं खरंच करशील, डगरासारखे नाही करशील, खरं खरं खडं खडं.
हा खडं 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 ठिकाणी वाटायचं.
तो प्रेम प्रसाद वेगळा असतं. तुझा प्रेम संभोगचा प्रेम आहे तुझा, वासना नुसती वासना बस तुम्हाला.
मग मी 10 ठिकाणी वाटलेली.
मग नुसते का प्रेम करा बोलतात?
कशाला?
मिळून मिसळून राहणारा प्रेम असतं, आनंद हसत प्रेम असतं, जे खरा प्रेम जीवलग असतं.
हा प्रेम असत.
तू माझा मी तुझा, त्या डोंगरावरची आ जाव, तू इकडे आ जाव, दोघा मिळून जा एका ठिकाणी भेटायचं जरा प्रेम, ते तसलं वासना प्रेम आहे तो.
टाइम नाही दिला की प्रेम संपला काय? अरे पण टाइम नाही दिला की प्रेम संपतं काय? टाइम, पैसा, प्रेम गपतय.
तुझ्या मला विचार पडले, तुझ्या खरा प्रेम कोण करेल या जगामध्ये? हल्लीची पोरगी अशी आहे, ती बाई जरी झाली, ती डोकरी जरी असली तर ती बघितल्या बोलते भाई केस डोक्यावर असतील तर मग माझ्याशी प्रेम कर.
हो
तर केस कधीपासून गेलं? आठवीपासून, दहावी,
आता झालं दोन वर्ष पकड.
तो किती होतास
शाळा सोडून कधी झालं? 12-13 वर्ष झाली शाळा सोडून. आता 2 वर्ष म्हणजे 19 20 20 पकड, म्हणजे 4 वर्ष पकड.
केलं काय असं पडत एक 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 एक?
इथं कमी दिसताना
नाही नाही ते नाही बोलत रे मी,
मग
असं डायरेक्ट बुचकात निघला केसांचा,
बुचकाच कसा निघ काय वाटेल तसा बोलतो भैया.
बुचकात <laughs> निघला काय मग एक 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 असं निघलं, म्हणजे ऑटोमॅटिक परत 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 ते परत गेलं.
तर का वीक लावलेला का नाही? बाय. हा म्हणजे रिॲक्शन
आता कधी बघला का तसं कधी झोपलास आणि केस असा पडलेला पकड येणार का? असं
नाही नाही रिॲक्शन किंवा मग ते
चांगला कंपनी शॅम्पू लावतो ना, गोदरेजचा, क्लिनिक प्लस आणि कुठला आणखी आहे हेड अँड शोल्डर.
हेड अँड shoulder,
आवडतं माझा हेड अँड शोल्डर आहे.
head and shoulder नाही, हेड अँड शोल्डर
मग असं शोल्डर त्यामुळे मला तर आवडतं जाम. Head and shoulder, shoulder shoulder guys, head and shoulder rail नाम आहे टाकल्याचं आहे.
clinic plus
आपलं काय माहिती नाही, एवढं काय मी शिकलो नाही.
head and shoulder.
आपल्या जे पोरं बोलतात, माणसं बोलतात ते आपण फक्त पटकन बोलून टाकायचं.
हा मी जाम डिग्र्या घेतल्या नाही, मी जाम डिग्र्या घेतल्या.
Head and shoulder, head and shoulder, head and shoulder. यांनी डिग्री घेतलेली आहे, एक टकली डिग्री, एक लफडे डिग्री, एक कातलावरची डिग्री, एक टपाटप डिग्री. या निश्चयाच्या डिग्री आहेत ना फुल फॉर्ममध्ये मित्रांनो. बाकी डिग्री ना ज्ञानाची नाही, विज्ञानाची नाही,
हा याच्याकडे सायन्सची डिग्री जाम आहे बहीण.
आयुष्यात काय करतात ती डिग्री नाही, आयुष्यात जगाचा कसं ते माहिती नाही. दलबदरी एक नंबर, अनाडी सर्वात बेस्ट.
मग आता मरतय, आता मरतय काय मी आहे ना जिवंत?
मरच नाही आली आता मग जिवंत काय करायचं? असे लय लोकांचे दिसतात रस्त्यावर पण दही दही करून पण जगतात ना, उपाशी मरते एकदम टकाटक ते पण, त्याच्या नाही डोक्यावर ताण नाही मान. यो भाईचं बघ.
यो बघा ताण आहे.
हा जगते ना हा, मी बस जगते ना.
बहिणीच्या माझ्या फिरून फिरून आपण फिरून फिरून माझ्या टकलीवर काय येतं काय?
अरे जगता कला जाऊन जीव देस ना, जीव दे कानसोर.
फिरून फिरून या भोसडीचा माझ्या टकलीवर काय येतं?
बघा बाई आहे मी, सगळ्यांना बाई नको समजूस राव.
टकलीवर काय येतंय?
या आटला धंदा करून चालत होतो वैश्य.
यो टकलीवर काय येतं माझ्या भोसडीचा?
नाही, खतरनाक माणसा भेटेल म्हणा. आता काय करणार आपण, एक प्रतिज्ञा घेतली त्यावेळी सगळ्यांचा करायचा चांगला आणि माझा व्हायचा.
आता आपण जाऊया, स्टार्टर मारूया आणि जाऊ गोव्याला. मित्राला, आपल्या मित्राला जर गाडी येत नसेल तर चुकून पण स्टेअरिंगवर बसवू नये.
अनुभव इकडे गाडीचे लावलेत बांबू.
आहे दांडगा अनुभव आहे.
नशीब त्या पुढच्या माणसाने आपल्यावर केस नाही काय माहिती केली नाही, पण अजून नाही.
कंट्रोल येत असेल, आपल्या गाडीत जोर असेल, काचावर करा तर स्टार्टर मारा, नाही तर मी कुठं होतो स्टेअरिंग वरती.
हा नाही, प्रेमाने वेगळे पैसे बघू. तू इथं गोव्याला.
आपल्या मित्राला गाडी येत नसेल, गाडीचा अनुभव नसेल तर चुकून पण स्टेअरिंग वरती बसून देऊ नका. आपल्या लक्ष्मीशी खेळ नको.
श्रीराम.
या लक्ष्मीवर आपण कमवतो.
हा,
हा काय नकर ते खाण्यापिण्याचं लाड, गाडीचं लाड नाहीत. तर याच्याकडे जामा दांडगा अनुभव आहे. तर मित्रा तुझा अनुभव सांग.
आणि आमच्याकडे सुबक व छान मूर्ती मिळतात, कलर करून व कच्च्या मूर्ती तुम्हाला रंग करून मिळतील.
हो सांग.
आणि जसं पाहिजे तुम्हाला होलसेलमध्ये मिळतील.
हा
गणपती बाप्पा मोरया. गणपतीचे आमचे कारखाने आहेत.
हा
आम्ही पेणचे राहणार आहोत. अमरापूर तालुका आमचा जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, अमरापूर तालुका आहे.
पेण अमरापूर तालुका आहे, पेण तालुका आहे, हमरापूर गाव आहे, हमरापूर जो हे
आणि पेण काय आहे? <laughs> पेण तालुका बोलला ना मित्र, अमरापूर तालुका पहिला बोला ना.
यो बोल मी पण यो वदाड्या माझ्या माझ्या शब्दांवरतीच यो हे करणार हो.
मग मी काय पण बोल, मग तू पण सांगते खाते फक्त एवढा तुला गलते. 100% आयुष्यात केला काय नाही विचारा. बापाला श्राप, फक्त बापाला श्राप. अरे श्रापा, चल जेवाचं काम करू, चल जेवू चल, दुसरा काय काम नाही. जेवाचा बोल किंवा उतरा, उतरला ना उतरला. अरे बाबा नुसता खुश, आड्या बिड्या नाही फिरवायच्या.
गाडी घेऊन जावं आता आपण.
वापस तेल खपला आता, गोरेल तेल टाकायची गरज नाही.
अण्णाला सांगतो तिकडनं डिझेल पाठव.
तर मित्रांनो चला आपण जेवण खाऊन घेऊया. आता काय करणार, भाडा येते नाही मध्ये कॉमेडी अशीच करत राहू, मजा मस्ती अशीच राहू द्या.
वय अण्णा गाडीत डिझेल नाही.
टकल्या आपला परत परत सुमित म्हात्रे, सुमित म्हात्रे हाय हाय, सुमित म्हात्रे हाय हाय.
नारायण.
निघालो आम्ही जेवायला जायला, गाडी झाली चालू, निघतो आम्ही, जेवून येतो. आज दुसऱ्या हॉटेलला जाऊ. 3 दिवस 3 हॉटेल वेगवेगळे घेतले. आज चौथा अन्नपूर्णात जाऊया मित्रांनो जेवायला. अन्नपूर्ण हे परब्रह्म.
अन्न हे पूर्ण ब्रह्म,
अच्छा, अन्न हे पूर्ण ब्रह्म काय परब्रह्म?
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
अच्छा, अन्न हे पूर्ण ब्रह्म. अजून वदनी कवाला घेता नाम घ्या हरीचे.
नाम घे श्री हरीचे
पुढं काय?
चे सजवन होते अन्न हे पूर्ण ब्रह्म.
परब्रह्म. तर काही जेवण तर नाही समोर, परंतु कविता आणि हे देवाला हात जोडून नमस्कार करायचं असतं. अन्नपूर्णा देवी आपलं खुश होतं. टाकल्यावर जामच खुश होणार आहे नाही.
आणि अन्नपूर्णा कशात असते?
कशी असते?
कशात असते? तानलान.
अच्छा, मग जेवण केला बोलतो.
तानलान ठेवतात.
अच्छा.
पूजन करतात ना अन्नपूर्णा.
काय मग अन्न काय माहिती अर्थ, आणि तू काय बोलतो आता अर्थ त्या समाज विषय काय होता, तू काही गेला असं रामान.
विचार दैस. पूजन पूजन करायला तानलान ठेवतात.
आता पूजनाचा विषय चालला आता इथं.
सांगतोय हो मी.
मग तरी कला बोलतो विचार माहिती नाही. अन्नपूर्णा देवी ही सर्व अन्नाची भंडार आहे. काय पडलं तुला समाज ठेवू नका तीनदा बोलले त्यांच्या करतच. तर काही चला आम्ही चाललो. तर गाईच आम्ही आलो जेवायला अन्नपूर्णामध्ये. मस्त हॉटेल आहे. डेटॉल हँडवॉश कर कर हँडवॉश कर. किती वर्षाचा दोन लहान काय माहिती. मस्त जेवण वाट बघतो जेवणाची आम्हाला. जेवणाची ऑर्डर दिली आम्ही चिकन आलेलं आहे. वाट बघून चालले दिवस, भाड्यांची वाट बघून दिवस, तसंच जेवणाची पण वाट बघून चालले.
भाडं आता संध्याकाळी 3 वाजले, 4-5 वाजेपर्यंत प्लीज भाडा भेटू दे गावात प्लीज.
बघूया जेवण जेवू. भाडं अजून आले नाही. याला जायचं आहे, कंटाळा आला
इथून निघू दे एकदाचा.
घरी बायका बरोबर वाट बघतात त्याची.
माझे काय पाकिस्तान वाईट बरा वाटत आणि याचे असून बघत
कोण नाही वाढत 100%. दुनिया दुनिया इसलिए गाना निकला वही दुनिया ये महफिल कोई काम की नहीं.
सिरियस घेऊ नका, मजाक चाललाय आमचा. राग येत असेल तर रागवू नका, रागवण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे.
काना अधिकार ते तर तुझ्यावर रागवते पहिले, त्यांचा अधिकार ना. ते तर देव आहेत आपलं, ते दैवत आहेत आपले.
असंच बोलतोय यार.
ते जर पावले तर तुम्ही पावन होणार, अति पावन. ते जर नाराज झाले तर तू बरबाद होशील.
ते पण बरोबर
काही आमच्या मित्रावर रागवू नका, अधिकार तुम्हाला भरपूर आहे.
असंच भरपूर आहे. तुम्ही आमचे फॅन आहात.
आता सल्ला द्यायला फॅन नाही आपलं फॅन करतो तू त्याचा फॅन हो.
मग काय
ते आपलं मग देव आहेत बोलू ना, देव.
देव देव देवता.
पाया पड तू, पाया पड, पाया पड.
हा
हा हे देवा माफ करा.
प्रेमरूपी महारुद्रा वज्रहर होणार सीताराम सीतापती.
होणारी अंजली श्रीराम, हे राम श्रीराम.
हे माझं सॉन्ग नक्कीच ऐकलं असाल.
अजून टाकलाच नाही, नाही टाकला.
ब्लॉग नाही टाकलं.
मी टाकतो आता, टाकतो डायरेक्ट. आपला जेवण आलेलं आहे मित्रांनो. तर या चिकन थाली इथं आले आहे मस्तपैकी, खाऊया. बघा दादा कच्ची मिरची ना, कच्च्या मिरची
हरा मिर्ची दो चार दो
देख सकते गाईज, एकदम छान आहे जेवण मस्तपैकी. जेवूया पहिलं, पोट भरून घेऊ जेवण. पहिलं जेवण करून घेऊ. भाड्याचा काय अजून नक्की नाही मित्रांनो, भाडा काय येतं जातच आहे. आता गॉगल मारतो आणि जेवायला लागेल म्हणा आज. तर गाईज जेवण करून घेऊ आपण, टेन्शन घेऊ नका. भाडं पण येईल, भाड्याचं टेन्शन नाही घेणार. ओके गाईज, आणि आपल्या आवडती मिरची आलेली आहे.
उसको ही चाहिए और कोई दिया तो भी चलेगा.
असं काय बोलतो नाही, ठीक आहे, चल जाय. बस बस कुठे नाही इसका या टाकले आहे. आता याबद्दल जेवून घेऊ.
मस्त वाटला जेवण मित्रांनो, मस्त जेवलो एकदम टकाटक, पोट भरला ओके. आता बघू भाड्याचा विषय, भाडा कधी येते बघायचा मित्रांनो. आता भाडा बघून जाऊ, निघू आज. तर चला आपण आपल्या जागेवर जाऊ. जेवण झालेलं आहे तर bye bye Annapurna hotel, bye bye. चलो thank you. मस्त होती, 100 रुपये राईस चालू होती, 100 रुपये राईस थाली, चिकन राईस प्लेट ना, चिकन राईस प्लेट होती 100 रुपयात. खा खा खाली पोट तर भरलं. चालू आता पोचलो आपल्या ठिकाणावर आलेलो आहे. आणि गाडी करू बंद, निवांत बसूया भाड्याची वाट बघत.
गाडी आपण होल्ड करतो इथे MH06.
आज निवांत जरा पाय लांब करून बसूया आता, मग आराम करूया, काहीतरी करू.
सगळ्या गाड्या इथेच लागतात.
आता निवांत जरा बसतो मित्रांनो. काय जेवलो, पोट भरलो. तुम्ही पण जेवून घ्या, दुपारी 3 वाजून गेले,
दुपारी जेवून घ्या.
तुम्ही पण जेवून घ्या.
हा, दुपारी जेवून घ्या, लक्षात ठेवा, दुपारचं जेवण घ्या.
हां
हो
बाकी नंतर जेवू शकतो तुम्ही ना, आता पहिले जेवू. संध्याकाळ झाली, 5 वाजले, 5:15.
जाने से भीग जाने से 3-4 दिवस हे बघा अशी गांड पसरून आहे.
तर मित्रांनो भाडंच नाही, असा चौथा दिवस गेले, शब्द रॉंग.
हे बघा असं, सॉरी रॉंग.
तर आता नवीन पोरगा आपला.
हा बघा तांगड्या बघा कुठे आहेत तांगड्या, तांगड्या डोरवर या असा झोपलाय.
तर मित्रांनो आज पण भाडा नाही. तर आमच्याकडं चहावाला त्याला इथे घेते चहावाला, चायवाला काका आजाव. तो घरी चाय पिऊया. आपल्या गाडीतून उतरलो, पाऊस येऊन गेला मित्रांनो. 5:15 झाले, भाडा नाही आज पण. विसरा भाडे बिडे सगळे मित्रांनो. आज पण एन्जॉय करायला लागेल, एन्जॉय पार्टी वेळ आज आपल्याला. यार मूडच गेला, भाडाच नाही रे, काय करू समजत नाही आता. पाचवा दिवस आला मित्रांनो, त्याची काय व्हायचं ही दुनिया. 5-5 दिवस गाड्या उभं राहिलं तर कधी कमवून कधी लोकांचा फेडायचा आपण. काय काही टेन्शनमध्ये टेन्शन आहे हो, दिवस वाढत चालेल टेन्शनमध्ये, मग काय सांगून फायदा नाही काही. बसलाय.
तर मित्रांनो, हे आमची पार्किंग आणि पार्किंगमध्ये चहावाला आला. असा चहावाला येतो म्हणजे त्याला कॅन्टीनला जायची गरज नाही, तर चहा पिऊया. फार आवाज आहे याचा गाडीचा मित्रांनो. तर चहा प्यायची वेळ. तर मित्रांनो, चायवाला मामा आमचा आलेत. मामा मस्त चहा द्या मामा मला. आवाज पण दिलवणार आहे का आला तर. घे छत्रीनं तुला देणार मामा. अरे मामा सगळा सब आहे भाई, ही गोष्ट खरी आहे.
भरपूर व्यवस्थित.
नाही गोष्ट आहे मामा, पाणी द्या थोडंसं थंड.
<laughs>
थंड आहे, थंड आहे, थंड आहे.
एक जगह रुकता नहीं ना मैं.
पाणी द्या, पाणी पाण्याचं.
चार लोग खड़ा हो गया, दो लोग.
सीट लॉक किए क्या?
हाँ.
पानी मांगता था मैं.
पानी है ना इधर?
हा, बाहेर काढला असेल त्यांचा. थोडं पिऊ द्या मस्त एक एक गाड गाड. ओके, थंड पाण्याची सोय पण असते मित्रांनो, नाश्ता पण असतात, कांदे पोहे वगैरे, वडापाव वगैरे, समोसा सर्व भेटतं मित्रांनो. आता आपल्याला पहिला पाणी पिऊ द्या.
चल रहा है एडवर्टाइजिंग.
नाटकबाजी. तर मित्रांनो, चहा प्यायची वेळ आली. पाणी पिलं मी, चहा नाही दिलं, चहा पिऊ द्या मला.
पावसात फिरायला लागते ना.
तर बघा मामा तर सगळा डेव्हलप आहे इथे, बंगलाचे बंगला, बिल्डिंगचे बिल्डिंग आहे. मित्रांनो, चहा पितो मी मामाकडे जाऊन होता.
तीन प्रकारचा तीन डब्बा.
वालेकर आपल्या मामाचा चहा पितो, तुझा आवडता मामाला आपला चहा घेऊन आज चहा पिऊन घेतो. ती जायची वेळ झालेली आहे, मामाला आपण जीपे करायला ठीक आहे. गेला मामा चहा देऊन, <laughs> टकल्या गेला मामा, चहा पी टाकल्या पावसात.
हजार.
मस्त चहा वाटला, मामा गेला, सगळं गेलं. आम्ही पण चहा पिऊन आलो मित्रांनो, दमलो, गाडीत बसलो. आज पण भाडा नाही पाहिजे, पनवती आणला मी सोबत येऊन टाकलेला.
मी पनवती, यो बहीण पनवती.
हो बहीण तू पनवती, पनवती चला पनवती. लग्न नाही करी काय ना तर पनवती नाही तर काय आहे ना खतरनाक.
यो याने लग्न करून मोठा केला.
जाम मस्त. सुस्वागतम सुस्वागतम.
आपण आहे ना जॉनच्या फॅमिलीला ब्लॉक मध्ये एक दिवस नक्की आणायचं.
अनुका रोज असं कधी पण येतात माझ्या ब्लॉगमध्ये, बघ जुनं ब्लॉग चेक करून बघ जरा.
जुनं नाही, लेटेस्ट ब्लॉक मध्ये आता.
नाही पण मी घरी असेल तर येईल ना, मी घरी आहे कुठं.
हा, तर प्लीज भावाला सांगा तीन तीन की आम्हाला असं मनातून वाटलं पाहिजे, लाईक, सबस्क्रायबर अँड फॉलो, या तीन गोष्टी न सांगता आम्ही करू.
अनफॉलो आयुष्यभर डायरेक्ट अनफॉलोच करतो मला.
फॉलो फॉलो
फॉलो ठीक आहे, अनफॉलो केलं तर मग काय फायदा.
अनफॉलो कोण बोलला?
दाढी अशी वाढली तर काय टेन्शन नाही. जाऊ नेक्स्ट टाइम आता घरी गेल्यावर मग काय अशी यायला बेकारच.
मुजा वाटतं की नाही आयो मुजा
मित्रांनो, 7 वाजायला आले काय भाडा आता घेतला आता त्यांचा भाडा. तर जेवायला फोन कर डब्यावाल्याला, टिफिन मागवा आणि जेवा आणि गप झोपा. हीच कामा, हेच धंद आपलं, हेच धंदा आहे.
3 दिवस तेच चाललं.
गोवामधून 5 दिवस झाले जायला, 4 उद्या 5वा दिवस. जेवतं खावतं राहतं मजा करताना गप झोपतो.
झोप झोप.
मजा म्हणजे जाम नाही, आनंदाचा दिवस. आनंद आनंदाकडे जिकडे तिकडे चोहीकडे.
आज पण संध्याकाळ तुम्हाला जेवण दाखवू का नको मला ते टेन्शन येतं. रोज रोज जेवण दाखवावं लागतंय, रोज रोज तेच दिवस, रोज तीच जागा, काय इलाज नाही मित्रांनो. टेंट नाव पण टाकायला काय विचार होतं, काय टाकू. आज आहे भाड्याचा विश्वास, आज भाडा मिळणार.
अरे रोज बोलतोय यो दर ट्रिपला टकल्या पोचला गोव्यात.
परत भेटला नाही.
अरे टकल्या गोव्यातच आहे अजून.
आता टाकायला टाकल्या निघलाच नाही गोव्यात, टकल्या अटकला गोव्याला.
महिना. निघालाच नाही गोवा. आता काय बोला.
तेच टाकू, John Cena versus टकल्या अटकला गोव्याला, पनवती, #पनवती.
#पनवती.
पनवती लग गई गाइस, अटक गए हम गोवा में. तो टाकू ब्लॉगचं नाव, आजचं नाव तो टाकायला लागला, पनवती लग गई, हम अटक गए गोवा में, हम फंस गए गोवा में, फंस गए गोवा में. चलो हिंदी में नहीं रखो आपण. गाईज अटकलो गोवामध्ये, फसलो गोवामध्ये आणि फस गए गोवामध्ये.
हरवलो गोव्यामध्ये.
इथंच कालोख पडला तर दिसत नाही मी तुम्हाला मित्रांनो.
इथं.
चला आता काय बघू, भेटू तर ब्लॉग इथं संपून टाकायला पाहिजे मित्रांनो. तर चला, आज का ब्लॉग इधर ही खत्म करेंगे.
बाय.
हमको तो अभी आया कंटाळा गाईज, खरंच कंटाळलो, अक्षरशः कंटाळलो.
कंटाळलोय. अशी जिंदगी असते.
ही जिंदगी ड्रायव्हर लाईनची तुम्हाला दिसली आहे <clears throat> बेकार दिवस. तर आजचा ब्लॉगला आपण नाव टाकूया
ड्रायव्हर is wanted.
येडा यो. आजच्या ब्लॉगचं नाव असणार आपण काहीतरी असं टाकायला लागेल, पनवती डे फंस गए गोवा में. गाइस टकले के साथ पनवती लग गए, फंस गए गोवा में.
गलत किया.
नाही नाही वही. चला बाबांनो, भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याच्या ब्लॉगमध्ये पण बघूया भाडा भेटतोय की नाही. तर आपल्याला भाडा भेटला तर नक्कीच जाऊ मित्रांनो. आणि जाणं हा कर्तव्य आहे. घरीची वाट बघतात मुलं बाळं, आई दादा पप्पा मामा सगळी वाट बघतात. याचे कोण धरण आई नाही बाप नाही, कोणच नाही, कोण नाही, त्याला वाट बघायची गरजच नाही.
ना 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 ना, याचा ना ना.
यो पनवती, याला काय घेणं नाही, हो मरल तिकडे मर बरा होईल असं एक बोलतात त्याचा काय तर नालायक एक नंबर. मित्रांनो आपलं जायचं घरी, नक्कीच जाऊ आणि नक्कीच निघू.
यो घरी जाऊन करता काय विचारा.
उद्या भाडा घ्यायचा म्हणजे घ्यायचाच गाईज.
यो घरी जाऊन करता. माझं काय म्हणणं आहे, ब्लॉग संपायच्या अगोदर ऐका मित्रांनो, एक मिनिट खाली एक मिनिट, माझा प्रश्न आहे, यो घरी जाऊन करतं काय याचं मला उत्तर द्या.
गाईज आपला निघायचा उद्या, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये बघूया निघायचा कसा आपण. घरी जायचं तर काय करू,
आणि घरी जाऊन जेवायला जाते, झोपते, बस. याच्या व्यतिरिक्त यो काय करे नाही.
नको मामा दमलो चहा पिऊन.
जेवायला फक्त जाते आणि झोप.
चला आजचा ब्लॉग इथे संपून टाकू आपण. आपला मित्र भेटला एक नवीन एक सबस्क्रायबर आहे, त्याने आपला ब्लॉग सबस्क्राईब केला होता, त्यांनी तो मागाशी भेटला होता.
गाईज
तर मित्रांनो त्याला भेटूया आता आपण, तर त्याला आपण भेटू लाईव्हमध्ये जाऊन.
जस्ट आमचा नवीन फ्रेंड येतोय. ते
आता आम्ही लाईव्ह चाललो मित्रांनो, झाले
7 7:30.
7:30 वाजलेत मित्रांनो, निघूया. ब्लॉग आपण संपूया, नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्याच्या ब्लॉगमध्ये बघूया.
टकल्यावर प्रेम करता की जॉन सेनावर?
ते लाईक कमेंट मध्ये सांगा.
सांगा. तर चला मित्रांनो, टाकला काय ऐकत नाही, नुसतं मधीत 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 येणार. तर मित्रांनो, नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, आपल्या चॅनल का की आपल्या चॅनल आता थोडासा राहिला आहे बाकी, तर मित्रांनो प्लीज थोडा सपोर्ट करा, पूर्ण करा. मस्त टाइमपास वाटतं तर मला मजा येतं आणि तुम्हाला पण एक मजा येत असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, प्लीज लाईक करा आणि थोडा सबस्क्राईब माझा वाढू द्या ना मित्रांनो. आताचे लाईक कमी आहेत, काहीच नाही हो. किती झाले आता माहिती आहे का? 798. काय आहे लोकांना 1000, मला 1000 पाहिजे हो. 1000 तरी करा, 200 झाले मित्रांनो. Please guys, please like and subscribe करा मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्या. चला मित्रांनो, thanks for watching.